श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ भुसारआळी केंद्र याच्यात मी आल्यापासून मला चांगले अनुभव आले. परत ह्या केंद्रामध्ये आध्यात्मिक तसेच शैक्षणिक शिक्षण पण दिलं जातं. सेवेकरी, ट्रस्टी लोक सर्व चांगले आहेत. इथे अथर्वशीर्ष, श्रीसूक्त आणि अजून काही संकल्प आहेत ते शिकवतात, शिकवले जाणार आहेत. तसेच इथे सहकार्याची भावना खूप आहे आणि स्वामींचा आशीर्वाद मला जसे लाभले तसे सर्व सेवेकरांना आणि सर्व जगाला मिळून दे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ काका.
श्री स्वामी समर्थ.
आपल्याला या केंद्रामध्ये येऊन कसं वाटतं?
ह्या केंद्रामध्ये येऊन पूर्णपणे आनंदभरीत आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. हे केंद्र 1983च्या पाडव्याच्या मुहूर्तावर <clears throat> मोरेदादा यांच्या उपस्थितीत सुरू झालं. ते प्रथम गावदेवी मंदिरात होतं, त्यानंतर ते आपल्या येथील भुसाराळीतील हनुमान मंदिरात स्थलांतरित झालं आणि मी गुरुपौर्णिमा 1985पासून ह्या केंद्रात येत आहे. 1985 साली प्रथमच मोरेदादांच्या उपस्थितीत असलेल्या दिंडोरी येथील सप्ताहाला हजर राहून हा मार्ग काय आहे आणि कसा आहे याचा अनुभव घेतला आणि तेव्हापासून आता 40 वर्ष ह्या केंद्रात ह्या मार्गात सतत येत आहे. इथले अनुभव खूपच चांगले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
आणि आत्ता जो आपला सप्ताह झाला त्याबद्दल तुमचं काय मत आहे? कसं वाटतं आपला इकडेचा सप्ताह?
आत्ता जो सप्ताह झाला तो खूप छान प्रकारे युवक वर्गाने चांगल्या प्रकारे केलेला आहे. एक काळ असा होता की इथे सप्ताह करायचा म्हटल्यावर रात्रीच्या प्रहरेला कोणी नसायचं. मग तेव्हा पर्याय असा आला की फक्त दिवसात सप्ताह करायचा का, रात्री करायचा नाही. पण मुंबरकर काका आणि काही सेवेकऱ्यांनी प्रयत्न करून रात्रीच्या प्रहरेंसाठी युवक वर्गाची मोठी हे केलेली आहे आणि त्यामुळे सप्ताह छान झालेला आहे. हे केंद्र <clears throat> जेव्हा ह्या केंद्रास जागा नव्हती तेव्हा प्रथम इथे ट्रस्ट करण्याचे ठरवले आणि जानेवारी 1990 साली पब्लिक ट्रस्ट नोंदवला आणि त्या ट्रस्टच्या माध्यमातून ही जागा खरेदी करण्यासाठी देणगी जमा करण्यात आली. देणगी जमा करण्यासाठी येथील सेवेकरी दादरचा मठ, वेगवेगळी ठिकाणं, गडकरी रंगायत येथे नाटक, लॉटरी अशा प्रकारे प्रयत्न केले. अगदी देणगी जमा करण्यासाठी 1.25 रुपयापासून देणगी देणारे दादर मठात भेटले. त्याचप्रमाणे <clears throat> 10,000 रुपये देऊन <clears throat> केंद्राला मदत करणारेही <clears throat> सेवेकरी दादर येथे भेटले. तसेच आपल्या ठाण्यातील नानजीभाई जे आहेत त्यांनी लादी लावून दिली. अशा खूप सेवेकऱ्यांनी ह्या केंद्रावरती मोठा भार उचललेला आहे.
Thank you. खूप छान माहिती दिली तुम्ही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
Shree swami Samarth.